नमस्कार. आजच्या या क्षमा ध्यान सत्रात तुमचं स्वागत आहे. आज आपण आपल्या मनातील ओझं हलकं करणार आहोत. आपण अशा व्यक्तींना किंवा परिस्थितींना क्षमा करणार आहोत ज्यांनी आपल्याला दुखावलं असेल किंवा त्या व्यक्ती किंवा घटनांबद्दल नकारात्मक भावनिक बंध आपल्या मनात तयार झाले असतील. क्षमा करणे म्हणजे विसरणे नव्हे, तर आपल्याला बांधून ठेवणाऱ्या भावनिक बंधनांना मुक्त करणे आहे. जे झाले ते सोडून देऊन आतून मोकळे होऊयात. या ध्यानाकरिता आरामदायक स्थितीत बसा किंवा पाठीवर झोपा. बसला असाल तर तुमचं संपूर्ण शरीर सरळ पण पूर्णपणे शिथिल ठेवा. पाठ ताठ ठेवा, खांदे सैल सोडा. तळहात गुडघ्यांजवळ आकाशाच्या दिशेने तोंड करून आणि मोकळे ठेवा. जर पाठीवर झोपला असाल तर सगळं शरीर शिथिल ठेवा. दोन्ही पायांमध्ये थोडं अंतर ठेवा. तळपाय सैल सोडा. हात शरीरापासून थोडे दूर ठेवा. तळहात आकाशाच्या दिशेने तोंड करून मोकळे ठेवा. अनुभव करा, तुमचे दोन्ही तळपाय, शरीर जमिनीवर भक्कम आहेत. तुम्ही पृथ्वीशी पूर्णपणे जोडलेले आहात. आता तुमचे डोळे हळूहळू बंद करा. एक दीर्घ खोल श्वास आत घ्या आणि हळूहळू पूर्ण श्वास बाहेर सोडा. कल्पना करा, खोल श्वास घेताना अनंत ब्रह्मांडातील सकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात भरली जात आहे. श्वास सोडताना तुमच्या शरीरातील, मनातील तणाव, चिंता, नकारात्मक विचार बाहेर पडत आहेत. पुन्हा एक खोल श्वास आत घ्या आणि हळूहळू पूर्ण श्वास बाहेर सोडा. पुन्हा खोल श्वास आत घ्या आणि श्वास सोडताना मनातील सर्व तणाव सोडून द्या. अनंत ब्रह्मांडात वाहणारी शुद्ध प्रेमळ ऊर्जा तुमच्या श्वासाद्वारे तुमच्या शरीरात, मनात वाहते आहे. तुमच्या डोक्याच्या वरच्या भागापासून तुमच्या पायाच्या बोटांपर्यंत वाहत आहे.
प्रत्येक श्वासासोबत तुमचं शरीर आणि मन अधिकच शांत होत आहे. कल्पना करा, तुम्ही एका सुंदर शांत ठिकाणी आहात. हे तुमचे सुरक्षित स्थान आहे. कदाचित हा एखादा समुद्रकिनारा असेल जिथे लाटा हळुवारपणे किनाऱ्यावर आदळत आहेत, किंवा एखादे हिरवेगार जंगल असेल जिथे पक्ष्यांचा सौम्य आवाज ऐकू येतोय. हे ठिकाण तुमच्या कल्पनेचे आहे आणि ते पूर्णपणे तुमच्यासाठीच आहे. आता तुमच्या मनात त्या व्यक्तींचे चेहरे येऊ द्या ज्यांनी तुम्हाला दुखावलं आहे. कदाचित त्यांच्याकडून तुम्हाला काही वाईट अनुभव आले असतील, राग आला असेल, दुःख झालं असेल. ज्या काही भावना निर्माण झाल्या असतील त्या सर्व भावना आता सहज बाहेर येऊ द्या. त्यांना तुमच्या मनात घट्ट पकडून ठेवू नका. त्यांना सहज बाहेर वाहू द्या. तुम्ही फक्त त्या भावनांचं निरीक्षण करा. त्या परिस्थितीचा विचार करा जिला तुम्हाला क्षमा करायचे आहे. कोणतीही जबरदस्ती नाही, फक्त हळुवारपणे तो विचार येऊ द्या. कदाचित ते एखादे कृत्य असेल, एखादा शब्द असेल किंवा फक्त एक भावना असेल.
आता कल्पना करा, तुम्ही ज्या व्यक्तीला क्षमा करू इच्छिता ती व्यक्ती तुमच्यासमोर एका पारदर्शक काचेच्या पलीकडे उभी आहे. ती व्यक्ती शांत दिसत आहे. ती व्यक्ती तुमच्या कल्पनेत आहे. ती तुमच्याकडे पाहते आहे. त्या व्यक्तीकडे पाहत हळूवार दीर्घ श्वास आत घ्या आणि हळूवार पूर्ण श्वास बाहेर सोडा. आता कल्पना करा, तुमच्या श्वासातून अनंत ब्रह्मांडातील क्षमेची, प्रेमाची, हीलिंगची शुद्ध ऊर्जा तुमच्या हृदयात वाहते आहे. ही शुद्ध ऊर्जा तुमच्या हृदयातील अनंत क्षमा आणि प्रेमाचा दरवाजा उघडते आहे. या दरवाजातून शुभ्र तेजस्वी किरणे बाहेर पडत आहेत. ही शुभ्र किरणे त्या व्यक्तीच्या हृदयात प्रवेश करत आहेत. त्या व्यक्तीला पाहत अगदी हळू आवाजात पण स्पष्टपणे म्हणा, मी माझ्या शुद्ध अंतःकरणातून तुला पूर्णपणे क्षमा करत आहे. मी मला स्वतःला क्षमा करत आहे. या क्षणापासून मी भूतकाळातील कटुता आणि नकारात्मक भावना सोडून देत आहे. आणि आता मी या बंधनातून मला स्वतःला आणि तुला पूर्णपणे मुक्त करत आहे. तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर ही क्षमेची, मुक्ततेची भावना तुमच्या अंतःकरणात खोलवर रुजते आहे. ती व्यक्ती तुमची क्षमा स्वीकारून परत जाण्यासाठी पाठमोरी वळली आहे.
आणि आता ती व्यक्ती तिथून निघून गेली आहे. आता तुमच्या स्वतःच्या शरीराकडे लक्ष घेऊन या. एखादं मोठं ओझं तुमच्या खांद्यावरून निघून गेलं आहे. तुम्हाला आतून शांत, हलकं आणि मोकळं वाटतं आहे. पुढील काही क्षण स्वतःमधील हा मोकळेपणा, शांतपणा, हलकेपणा अनुभव करा. आता स्वतःला क्षमा करण्याची वेळ आली आहे. आपणही चुका करतो. आपणही नकळत इतरांना दुखावू शकतो. त्यामुळे स्वतःलाही प्रेमाने क्षमा करा. कल्पना करा, तुमच्या समोर एक मोठा नक्षीदार सुंदर असा आरसा आहे. त्यात तुम्हाला तुमचे स्वतःचे प्रतिबिंब दिसते आहे. आता आरशातील स्वतःला पाहत विचार करा, ज्यावेळी तुम्ही स्वतःशी कठोर झाला होता किंवा स्वतःला दोष दिला होता. त्या सर्व वेदना आत्मीयतेने स्वीकारा.
आता आरशातील स्वतःच्या प्रतिबिंबाकडे पाहत हळू आवाजात पण स्पष्टपणे म्हणा, मी मला स्वतःला पूर्णपणे क्षमा करत आहे. मी त्या सर्व घटनांकडे तटस्थपणे पाहत आहे ज्यांनी माझं मन दुखावलं. ती वेळ होती तेव्हा जे घडलं ते घडून गेलं आहे. मी माझ्या चुकांमधून धडे शिकले आहेत आणि मी आता त्या आठवणींना माझ्यातून पूर्णपणे मुक्त करत पुढे जात आहे. मी मला स्वतःला पूर्णपणे स्वीकारत आहे. मी मला स्वतःला प्रेमाने मोकळं करत आहे. कल्पना करा, तुमच्या हृदयातील शुद्ध प्रेमळ क्षमेच्या ऊर्जेची किरणं त्या आरशातील तुमच्या प्रतिबिंबावर पडत आहेत. हळूहळू तुमचं संपूर्ण अस्तित्व या शुद्ध प्रेमळ क्षमेच्या ऊर्जेमध्ये सामावत आहे. या शुभ्र ऊर्जेमध्ये मिसळून जात आहे. तुमच्या प्रत्येक श्वासासोबत तुमचं मन अधिकच शांत, समाधानी झालं आहे, हलकं झालं आहे. पुढील काही क्षण तुमच्या आत या शांततेचा, या समाधानाचा अनुभव घ्या. आता हळूहळू या ध्यानातून बाहेर येण्याची वेळ झाली आहे. तुम्हाला तुमच्या शरीरातील संवेदना जाणवत आहेत. आजूबाजूचे आवाज ऐकू येत आहेत. जेव्हा तुम्हाला योग्य वाटेल तेव्हा अगदी हळुवारपणे तुमच्या हाताच्या आणि पायाच्या बोटांची हालचाल करा आणि मग हळूच तुमचे डोळे उघडा.
हे ध्यान तुम्हाला भावनिक मुक्तता, आंतरिक आनंद, शांती आणि नवीन ऊर्जा देईल अशी आशा करते. हे ध्यानसत्र तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या शांत आणि अर्थपूर्ण क्षमा ध्यान सत्रात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.